नमस्कार, शासन GR युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आली आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी वेतनात होणार बंपर वाढ, महागाई भत्ता चौपन्न टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता बनणार आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सविस्तर समजू चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी जुलै महिना हा विशेष महत्त्वाचा असतो, तर यावर्षी हा महिना अधिकच खास ठरण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचारी मोदी सरकारकडून अनेक बातम्या येण्याची अपेक्षा आहे. केवळ महागाई भत्त्यातच नव्हे तर मूळ वेतनातही वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाढलेला महागाई भत्ता जानेवारीपासून सुरुवातीला केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ करण्यात आली होती. यामुळे त्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळू लागला. आता जुलै महिन्यात आणखी यामध्ये चार टक्के भर पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना एकूण चौपन्न टक्के महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. मूळ वेतनात वाढ होण्याची परिस्थिती. केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे. मात्र नव्या घोषणेनुसार हे वेतन सव्वीस हजार रुपयेपर्यंत वाढ मिळण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पगारावरील परिणाम. उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार हा पन्नास हजार रुपये असेल तर महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढ झाल्यामुळे त्यांचा पगार दोन हजार रुपयांनी वाढेल. म्हणजे वर्षाला त्याला चोवीस हजार रुपये जास्त मिळतील. त्याप्रमाणे ज्या कर्मचाऱ्याचा पगार सत्तर हजार रुपये आहे त्यांना दरमहा अठराशे रुपये अधिक मिळू लागतील. औपचारिक घोषणेची प्रतीक्षा. मात्र अद्याप याबाबत कोणतीही औपचारिक घोषणा करण्यात आली नाही. निवडणुकीच्या कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली असावी, परंतु सरकारी सूत्राच्या माहितीनुसार याबाबतची फाईल तयार आहे. फक्त औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. नोकरशहा समाजाची प्रतिक्रिया. केंद्रीय कर्मचारी या अपेक्षित वाढीबद्दल नोकरशहा समाजामध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक वर्षापासून कर्मचारी वर्गाकडून मागणी होत आहे की त्यांचे मूळ वेतन वाढवण्यात यावे. त्यामुळे या घोषणेमुळे त्यांच्या मागणीला न्याय मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांची अपेक्षा. केंद्र सरकारच्या या पावलामुळे राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याच्या दिशेने पाऊल उचलतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या निर्णयाचा परिणाम देशातील कर्मचाऱ्यांवर होईल. नोकरशहा वर्गाला दीर्घकाळापासून न्याय मिळण्याची प्रतीक्षा आहे. केंद्र सरकारसाठी जुलै महिना अनेक गोड बातमी घेऊन येईल अशी अपेक्षा आहे. वाढलेला महागाई भत्ता आणि मूळ वेतनात होणारी वाढ यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाची प्रतीक्षा होत असून औपचारिक घोषणेच्या प्रतीक्षेत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.